नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. गौरी गणपतीचा सण सणाचा आज सातवा दिवस आहे. गौरी पण येऊन गेल्या. म्हणजे पहिल्या दिवशी गौरी येतात त्या दिवशी फांद्या फुलांनी सजवून गौरीला आत घेतलं जातं. त्यानंतर शेपूची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य केला जातो. नंतर दुसऱ्या दिवशी तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. त्याच दिवशी संध्याकाळी मिठाई, वेगवेगळे खाद्यपदार्थ, गोड पदार्थ असे गौरीसाठी केले जातात. व तिसऱ्या दिवशी आळूच्या पानाची वडी, दहीभात, धपाटे याचा नैवेद्य गौरीला दाखवला जातो. व आपण जी फळाफुलांच्या व हराळी आगाडा याच्या फांद्या घेतलेल्या असतात त्या दोऱ्याने बांधून सुवासिनीच्या ओटीमध्ये घातलं जातं. अशा प्रकारे हा सण साजरा केला जातो. तर यावर्षी मी आमच्या गल्लीतील सर्व गौरींचे शूटिंग घेतलेलं आहे आणि तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. आता इथे आमच्या गल्लीमध्ये एकीने अशा गौरी बसवलेल्या आहेत. गौरीपुढं बघा किती फराळाचं ठेवलेलं आहे आणि गौरींना गॉगल घालून पुढं असं डेकोरेशन केलं आहे. खूप छान आणि मस्त अशा गौरी त्यांच्या झाल्या होत्या. मलासुद्धा खूप आवडल्या त्या. त्यानंतर इथे सुद्धा फराळाचं केलेलं आहे आणि ह्या गौरी उभा केलेल्या आहेत. अशा प्रकारे प्रत्येकांच्या घरामध्ये गौरी ह्या उभा केलेल्या असतात. गौरीचा आणि गणपतीचा सण आला की सर्वांनाच उत्साह असतो आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं. खूप छान वाटतं या दिवसात. काही जणांच्या घरामध्ये बसलेल्या गौरी असतात, काही जणांच्या घरामध्ये पाळण्यामधील गौरी असतात. असे प्रत्येकांच्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन व गौरी उभा केल्या जातात. एक ठिकाणी तर अशी शंकराची मूर्ती केली होती आणि उंदीर मामासुद्धा पुट्ट्याचाच केला होता आणि चंद्रावरती गणपती बसला आहे असं हे डेकोरेशन केलं होतं. हे सुद्धा खूप छान आणि सुंदर होतं हे. गौरीपुढं सर्वजण खूप छान अशी आरास करतात व वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेशनसुद्धा करण्याचा प्रयत्न करतात. काही जणांच्या घरामध्ये गौरी या साडी नेसून उभ्या करत नाहीत, तर फक्त गौरीचं मुखवटे पूजले जातात अशा प्रकारे. गौरींना साड्यासुद्धा खूप छान छान आणि वेगळ्या पद्धतीच्या नेसवल्या जातात.
अशा प्रकारे सर्व सुवासिनी नटून थटून एकमेकींच्या घरामध्ये हळदी कुंकवासाठी जातात. गावामध्ये सुद्धा मोठमोठी गणपती मंडळे आहेत. त्या मंडळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात. लहान मुलांचे डान्स तसेच नाटिका असे कार्यक्रम आयोजित केले जातात. हा आहे विकास तरुण मंडळाचा गणपती. त्याचंसुद्धा आम्ही दर्शन घेतलं. खूप छान आणि मोठा आहे हा गणपती. या गौरीसुद्धा पहा, कोचवर बसलेल्या असं यांचं डेकोरेशन केलेलं आहे आणि गणपतीसुद्धा हा खूप सुंदर असा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता इथे मधी शंकराची मूर्ती उभी केलेली आहे आणि इकडे आणि इकडे गौराई उभा केलेल्या आहेत. खूप छान आणि मस्त असं डेकोरेशन यांनी सुद्धा केलेलं आहे. या आहेत आमच्या घरातील गौरी. तर सर्व गौरी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. आमच्या घरातील मुलींनी सुद्धा गौरी दिवशी अशा छान साड्या नेसल्या होत्या.